नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr. Balasaheb Gardi, रावबहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय, श्रीरामपूर. आज आपण या ठिकाणी प्रथम वर्ष कला या वर्गासाठी जे समकालीन मराठी कथा हे पुस्तक आहे, या पुस्तकातील शेवटची कथा पाहणार आहोत, जिचे शीर्षक आहे कष्टाची भाकरी. या कथेचे लेखक आहेत सचिन वसंत पाटील. मित्रांनो, सचिन वसंत पाटील हे अलीकडच्या काळातील एक नवीन ग्रामीण कथाकार म्हणून प्रसिद्ध आहेत. नवीन पिढीतील सशक्त व महत्त्वाचे ग्रामीण कथाकार म्हणून त्यांची आपल्याला ओळख आहे. सांगावा आणि अवकाळी विळखा हे दोन कथासंग्रह त्यांचे प्रकाशित आहेत. साहित्य लेखनासाठी त्यांना विविध प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. समकालीन ग्रामीण प्रश्न, विदारक वास्तव व परिस्थितीवर प्रभावी भाष्य हे त्यांच्या एकूणच कथालेखनाचे वैशिष्ट्य आहे. त्यांच्या कथा या शेतकरी, कष्टकरी वर्गांची दुःख, सुख, व्यथा, वेदना, समस्या शब्दबद्ध करताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर त्यांच्या कथेचं वैशिष्ट्य म्हणजे ते फक्त प्रश्न निर्माण करत नाहीत, तर त्या प्रश्नांवर उपाय शोधण्याचाही प्रयत्न करताना दिसतात. म्हणजेच आपल्या ग्रामीण तरुणांनी जे वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्यातून आपली स्वतःची सुटका कशी करून घ्यावी, त्याला काय पर्याय शोधावेत याच्यावर सुद्धा हा लेखक या ठिकाणी विचार करताना दिसून येतो. आज आपण जी कथा त्यांची पाहणार आहोत, कष्टाची भाकरी, या कथेमध्ये आपल्याला दिसून येतं की या कथेमध्ये विनायक पाटील हा कथानायकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे कर्जबाजारीपणा, शेतीचे निसर्गावर असलेले अवलंबन, ग्रामीण भागातील शेतीभोवती फिरणारे अर्थकारण, नैसर्गिक आणि मानवनिर्मित संकटांमुळे शेतकऱ्यांची होणारी उपेक्षा, शेतकऱ्याचं दारिद्र्य, त्यातून निर्माण होणारा व्यसनीपणा आणि त्याच्या कुटुंबाची होणारी फरफट यांचे चित्रण प्रस्तुत कथेत आपल्याला दिसून येते. पदवीधर असूनसुद्धा कथानायकाला अपेक्षित नोकरी न मिळाल्याने कथानायक वडिलोपार्जित असणारा शेती व्यवसाय बघण्यास सुरुवात करतो. ऊस शेतीऐवजी द्राक्ष शेतीची लागवड करून मोठ्या प्रमाणात पैसा मिळवणं हे त्याचं उद्दिष्ट आहे. पण हे करत असताना त्याला ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतं किंवा ज्या प्रसंगातून त्याला जावं लागतं त्या प्रसंगाचं वर्णन या कथेमध्ये लेखकानं केलेलं दिसून येतं.
अवकाळी विळखा या कथासंग्रहातील ही कथा आपण जर पाहिली तर शेती आणि तिच्या भोवती गुंफलेलं एकूण ग्रामजीवन आणि तेथील समकालीन वास्तव या कथेमध्ये आपल्याला दिसून येतं. कष्टाला मरण नाही, कष्ट केल्याविना कोणतेही सुख तुमच्याजवळ येत नाही. आपण विवाहित असल्यानंतर आपण आपल्या कुटुंबाची जबाबदारी समर्थपणे पार पाडावी. येणाऱ्या नैसर्गिक संकटांना न घाबरता सामोरे जावे. प्रयत्नांती परमेश्वर, विधायक कष्टांती सुखच असते. विधायक कष्टाने नियतीवर मात करता येते हे ही कथा शेवटी आपल्याला दाखवून देते. ही कथा म्हणजे कथानायक विनायकाची जीवन कहाणी. बेरोजगार पदवीधर असलेला विनायक बेरोजगारीला कंटाळून अधिक पैशाच्या हेतूने द्राक्ष शेतीकडे वळतो. द्राक्षमळा फुलवण्यासाठी परदेशी द्राक्षवाणाची माहिती घेऊन खरेदीसाठी, द्राक्ष बागेच्या खर्चासाठी नातलगांकडून उसनवार आणि बँकेकडून कर्ज घेतो. शेतीचं फलित लगेच दिसत नाही. त्यासाठी लागणारा वेळ, मेहनत आणि मशागत फार महत्त्वाची असते. पहिल्या वर्षात द्राक्षरोप लावणं, मांडवावर वेल चढवणं त्यांच्या संगोपनातच जाते. दुसऱ्या वर्षात त्याच्या मनालाही द्राक्षाचे भरघोस पीक आपल्याला मिळेल या आनंदाची पालवीही फुटते. पण प्रत्यक्षात घडते मात्र वेगळेच. निसर्गाचे गणित वेगळेच. त्याच्या कष्टाने फुलवलेल्या द्राक्ष बागेवर त्याच्या नियंत्रणाबाहेरचा रोग पडतो. द्राक्षवेलीची पानं करपण्याबरोबरच विनायकाचे मनही करपून जाते. द्राक्षबाग फुलणार, द्राक्षात गोडी उतरणार आणि आपल्याला गडगंज पैसा मिळणार, आपला सुखी संसार होणार हे त्याचे स्वप्न विस्कटते. विनायकाची सुखी संसाराची द्राक्षे मात्र आंबट होतात. पण हेही तो धीरानं घेतो. रोगानं उद्ध्वस्त झालेली बाग पाहून तो उदास, खिन्न आणि उद्विग्न होतो. तेव्हा त्याची सहचारिणी त्याला साथ देते. तो पुन्हा नोकरीच्या शोधात घराबाहेर पडतो. शाळा, सहकारी संस्था यामध्ये जाऊन लेखनिक पदासाठी मुलाखतीही देतो. जागा कालच भरली, आता जागा शिल्लक नाही असे सांगून त्याची बोळवण होते. निराश होऊन घरी परततो. सुखात असताना सोबत असलेल्या मित्रांनीही पाठ फिरवलेली असते. असं म्हणतात की कठीण समय येता कोण कामास येतो. बायको गवंड्याच्या हाताखाली कामाला जाण्याचा सल्ला देते, कारण काम केल्याशिवाय घरात चूल पेटणार नाही हे वास्तव ती त्याच्या निदर्शनास आणून देते. विनायक सुद्धा सल्ला न मानता चटकन पैसा देणाऱ्या मटक्याच्या धंद्याकडे वळतो. पैसे मिळवण्यासाठी सारं शिक्षण, वेळ आणि आयुष्य पणाला लावतो. सुरुवातीला अल्पसे पैसे मिळतात आणि त्याच्या अपेक्षा वाढतात.
पण मटका हा धंदा मृगजळासारखा आहे. सतत धावायला लावतो. मटक्यासाठी घरातील भांडी विकतो, दारू पिऊ लागतो. गावातून त्याला मिळणारा सन्मान गमावून बसतो. बायका मुले अन्नासाठी दाही दिशा होतात. अगदी घर, जमीन गहाण टाकतात. बँकेचं कर्ज ते भरण्यासाठी बँकही मागे लागते. दुर्दशा, हतबल झालेला विनायक स्वतःचा अंत करून घेण्याच्या विचाराने रेल्वेच्या रुळाकडे वळतो. रुळावर मान ठेवतो, परंतु त्याच्या डोळ्यासमोर त्याचं अवघं कुटुंब येतं. आपल्यामुळे त्याच्यावर ही दुर्दशा येऊ द्यायची नाही असा मनाशी निश्चय करून रुळावरून बाजूला होतो आणि कुटुंबाच्या ओढीनं कुटुंबासमोर कष्ट करून कष्टाची भाकरी खाण्याचे ठरवून घरी परत येतो. हे या कथेचे कथानक. कष्टाची भाकर ही कथा गावगाड्यातील बेरोजगारी आणि त्यामुळं तरुणांची होणारी ससेहोलपट व्यक्त करते. बेरोजगारीला चिकटून येणाऱ्या आर्थिक, सामाजिक, मानसिक विवंचना मांडलेल्या आहेत. या विवंचनांचा इतका त्रासदायक प्रभाव बेरोजगारांवर होतो की तो व्यसनाधीन होऊन आत्मविश्वास गमावून मृत्यूकडे वळतो. पण मृत्यू हा यावरील उपाय नाही, तर आलेल्या संकटाला सकारात्मक आणि आपल्या कुटुंबाचा विचार करून प्रामाणिकपणे त्याला सामोरे जायचे आणि कष्टाची भाकर मिळवायची असा संदेशही ही कथा देते. ग्रामीण संस्कृती आणि मानसिकताही प्रकट होते. कथेचा विषय ग्रामीण असला तरी भाषा प्रमाण आहे. संवादासाठी बोलीभाषेचा उपयोग, अस्सल अनुभवांसाठी अलंकृतता, प्रतिमा, कल्पना, संपर्क यांचा फारसा आधार घ्यावा लागत नाही आणि तसे या लेखकाचे झाले आहे. उपमा येतात पण त्यांचे वास्तवाचे भान देतात. ग्रामीण बोलीतील संवाद कथेत रंजकताही आणतात. शिवाय ते त्यांच्या दैनंदिन बोलीचे स्वरूपही व्यक्त करतात. आपणच आपल्या आयुष्यात विधायक परिवर्तन आणू शकतो हे मात्र खरं. कृषीप्रधान देश असलेल्या भारतात निसर्ग शेतकऱ्यांशी कधीकधी सारीपाटाचाच डाव मांडतो. कधी कवड्या शेतकऱ्याच्या बाजूनं टाकतो तर कधी आपल्याकडेच राखतो. परिणामी शेतकरी डावापासून म्हणजे सुखापासून वंचित राहतो. काळ्या मातीपासून सोनं पिकवण्यासाठी अपार कष्ट करणाऱ्या, आपलं सर्वस्व वेचणाऱ्या शेतकऱ्याच्या वाट्याला जर दुष्काळ पडला तर अतोनात हाल आणि हलाखीची परिस्थिती येते इतकी की तो आत्महत्येकडेही वळतो आणि मग शेती क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन नकारात्मक बनत जातो. कष्टाची भाकर मात्र या नकारात्मकतेला छेद देते. या कथेचा सारा अनुभव आणि वेदनेची दाहकता लेखकाने स्वतःच अनेक वर्ष अनुभवलेली असल्याने कथा वास्तवदर्शी आहेच, पण न डगमगता सामोरे जाणे आणि इतर पर्याय निवडावेत असे हा लेखक सुचवतो आणि एकूणच शेतकरी वर्गाला जे सकारात्मक दृष्टिकोन शिकवणारी अशा पद्धतीची ही एक समकालीन वास्तव चित्रण करणारी कथा आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. धन्यवाद.